NavaRashtra सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्ट अभियंता या कॅटेगरीमध्ये रविदर्शन दत्तू कराड सरांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंतच्या त्यांच्या या कार्याबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव रविदर्शन दत्तू कराड. अ, मी राहणार कल्याण पूर्व. माझे प्राथमिक शिक्षण गायत्री माध्यमिक विद्यालयामध्ये झाले. त्यानंतर अ, तंत्रनिकेतन शिक्षणाकरता मी पॉलिटेक्निकल एज्युकेशनकरता एस एस जोंधळे पॉलिटेक्निक डोंबिवली येथे माझं सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पूर्ण केलेला आहे. ते करत असताना मी भगवती बिल्डर यांच्याकडे प्रत्यक्ष कामाचा अनुभव येण्यासाठी अ, त्या ठिकाणी कामही केलेले आहे. त्यानंतर दोन हजार चौदा साली मी शासनाच्या सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना असलेल्या सवलती अंतर्गत माझी नोंदणी सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे व जिल्हा परिषद येथे केली. त्यानंतर मी शासनाच्या विविध उपक्रमातले जे काय मला कामं मिळत गेले ते करत गेलो. ते करत असताना श- सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या बरोबर काम करत असताना अ, सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना प्रत्यक्षात जाणवणारे प्रश्न मला अनुभवले किंवा मी ज्या अर्थी मी स्वतः काम करत होतो त्या अर्थी मला ते प्रश्न जाणवत होते. मग त्याचे जे रजिस्ट्रेशनचे पहिले तीस लाख रुपयाचं रजिस्ट्रेशन होतं, नंतर ते पन्नास लाखाचं करण्यात आलं. आता ते शेवटी सगळ्या संघटनांच्या मागण्या करून करून आम्ही त्याच्यामध्ये का थोडाफार हातभार टाकून आमची महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशन आहे याच्या माध्यमातून अ, ते मागणी करत असताना ते आता सगळ्यांसाठी दीड कोटी रुपयापर्यंत रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि मग त्याच अंतर्गत मी काम करताना जिल्हा परिषदला कामं केले, बंधारे बांधलेले आहेत, विविध प्रकारचे concrete road, cement road, sorry डांबरी रोड याचे विविध उपक्रम शासनाचे कामं केलेले आहेत. अ, कोविड काळामध्ये अ, जलद गतीने मी I C U केंद्राचं रूपांतर केलेलं आहे, निर्माण केलेलं आहे. असे विविध कामे आम्ही केलेली आहेत. आणि आम्ही सहयोग सामाजिक संस्था, Rotary Club of Kalyan Tigers आणि आमची महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशन याच्याकडनं विविध काम म्हणजे कचऱ्याचे वर्गीकरण, कचऱ्याचे स्पॉट कमी करण्यासाठी त्या ठिकाणी काही स्टॅच्यू, पुतळे आम्ही बनवतो आणि विविध प्रकारचे वृक्षारोपण, अ- अ- अनेक कामे म्हणजे विविध क्षेत्रात जे सामाजिक बांधील काम करत असताना ज्या अडचणी जाणवतात त्याला सोल्युशन करण्यासाठी आम्ही काम करत असतो. कचऱ्याचे डब्यांच्या ऐवजी कचऱ्यांच्या जाळ्या बनवायच्या बनवलेल्या काही ठिकाणी. तसेच दोन हजार वीस साली मी गावी असताना अ, मी अभियंता असल्याने मला ती स्वतःतली अ, एक रोड समृद्धी हायवेचं काम चालू होतं माझ्या गावामध्ये. ते जाणवलं की बाबा या हायवेमध्ये काहीतरी थोडंफार स्क्रुटी स्क्रुटी त्रुटी बाकी आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या पाईपलाईन जाण्या येण्याचा रस्ता भेटणार नाही. दोन हजार वीस साली जेव्हा लक्षात आलं तिथल्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून आणि ग्रामपंचायत ग्रामस्थ पा पाटोळे माझं गाव आहे, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक, तिथले ग्रामस्थ सरपंच यांना सर्वांना घेऊन मी त्या अधिकाऱ्यांच्या मागे लागून पाठपुरावा करून त्या बी गोष्टी करून घेतल्या, ज्या म्हणजे लोकांना जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध राहणार नव्हता. आज मला त्या गोष्टी पण बरं वाटतं की बाबा आपल्याला अभियंता असल्याने त्या गोष्टी लोकांना प्रकर्षाने जाणीव करून देणार आणि आज लोकांनी ते खूप प्रमाणात सुखी झालेली आहे त्या रस्त्यामुळे.
एकंदरच लोकांच्या वेगवेगळ्या मागण्या, त्याचबरोबर येणाऱ्या अडचणींचा पाठपुरावा करत त्यांचा सामना केला आणि म्हणूनच एक उत्कृष्ट अभियंता म्हणून हे उदयास आले आणि त्याचमुळे नवराष्ट्राकडनं त्यांचा हा सन्मान करण्यात येतोय. सर, तुम्हाला मिळालेल्या या पुरस्काराबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.